पहाटे चार वाजेपर्यंत आम्ही तिघं जागो होतो. कशामुळे ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. माझी आंघोळ होईपर्यंत तर उठून बसलेली होती आणि मला घेच म्हणत होती. मग म्हणलं तिला की तू ना दीपिका टीचर आहे आणि मी आवीरा आहे, मला शिकव म्हणून. मग कसं तरी इथे तिनं बसलेली आहे आणि रात्रीचा सगळा पसारा तसाच होता. मी मला ना काहीच करू दिलं नाही आणि तिच्या बाबाकडेही जात नव्हती आणि सकाळी पण तसंच करत होती. कसं तरी तिला समजावून ना खेळायला लावलेलं आहे. आता छान खेळते तिनं. आणि हे बलून्स काढलेले नाही आहेत कारण खूप सुंदर दिसत होते म्हणून. आणि तिला ना चहा आणि बिस्किट खायचं होतं, म्हणलं चला तिच्यासाठी ना चहा बनवावा आणि सगळ्यांसाठीच, कारण आता पावणे नऊ वाजत आहेत पण काहीच झालेलं नाही आहे. स्वयंपाक नाही, चहा नाही, पाणी नाही, काहीच नाही. मग म्हणलं चला सगळं आवरावं म्हणून. म्हणून इथे सगळ्यात अगोदर दूध गरम करायचं आहे, कारण दूध पण गरम करायचं तसंच राहिलेलं होतं, तेवढं खुशू रडतच होती. तर इथे ना कालचं पण दूध राहिलेलं आहे थोडंसं साईचं, ते अगोदर काढून घ्यावं म्हणलं, सगळं साय वगैरे काढून घ्यावे, कारण मी तूप करत असते त्याच्यासाठी ना इथे साय साचवते. आणि घरात ना कोणाला साय खायला आवडत नाही, खुशूला नाही, मला नाही, तिच्या बाबांना थोडीशी आवडते पण ते काय दररोज खात नाही, म्हणून इथे ना मी साय साचवत असते. मग इथे ना साय काढत आहे. आता जर खुशू शांत राहिली तर पटपट सगळा स्वयंपाक करता येईल, नाहीतर खिचडी वगैरेच करावी लागणार आहे, कारण तिच्या मूडवर डिपेंड आहे, कारण तिला खूप जास्त ताप पण आलेला होता. इथे साय काढली आणि औषध पिताना कशी करत असते बघा.
बुडी की थोडं थोडी टाकू नको बाहेर. लगेच.
तसं करू नये खुशू.
इकडे इकडे चल. बस. इकडे बघ, किती जर रडली तर प्यायचं औषध, रडू नको.
सोन्यामाईची मम्मा आहे ना तसं टोचू करते.
चल इकडे.
बर नाही नाही, ये ये बाहेर. अरे तुझंच कमी होतं, कान दुखायचं कमी होतं.
इकडे जा माझ्या.
कसं बसं एक ते दीड तासानंतर ना तिला आम्ही औषध पाजलेलं आहे आणि इथे सायना साठवलेली आहे. झालं असं की खुशूला ना मी खेळायला घेऊन जात असते तिच्या मैत्रिणीकडे, तेव्हा खेळता खेळता तिने ना तिच्या कानात बोट घातलं आणि तेव्हापासून तिचा कान दुखायला लागला.
मला येऊन सांगितलं की माझा कान दुखतोय. मग मी तिला विचारल्यानंतर ना म्हणले की मी बोट घातलं. त्याच्यानंतर मी चेक केलं पण काही दिसलंच नाही. मग म्हणलं बोट घातल्यामुळे थोडंसं दुखत असेल आणि मी लक्ष दिलं नाही. मग घरी आल्यानंतर पण ना तिने रडत होती की माझा कान दुखतोय आणि मी बोट घातलं म्हणून. मग तिच्या बाबांना सांगितल्यानंतर ना त्यांनीही चेक केलं तर कानात काहीच दिसलं नाही. मग आमच्या दोघांना पण तेवढं काही वाटलं नाही. मग रात्री ना तिला अचानक ताप आला आणि तिनं रडायला सुरू केलं की तिचा कान दुखतोय आणि असंच चार वाजेपर्यंत चालू होतं. तिनं काही झोपायला तयारच नाही. कितीही प्रयत्न केला तरी पण झोपायला तयार नाही. मग आम्हाला वाटलं की नाही, कानात काहीतरी झालंच असेल आणि तेवढं दुखत असेल, काही गेलं का जे जे की आपल्याला दिसलं नाही. म्हणून लगेच आम्ही ना तिला सकाळी उठून डॉक्टरकडे घेऊन गेलो. तेव्हा आम्हाला समजलं की सर्दीमुळे ना तिच्या कानाच्या पडद्यावर सूज आलेली आहे आणि पूर्ण कान लाल झालेला आहे. मग त्याच्यानंतर ना घरी आल्यानंतर आम्ही तिला औषध वगैरे पाजले.
डॉक्टर म्हणाले.
बरं झालं तुम्ही आज घेऊन आला, दोन दिवस आला नसतात ना तर कानाचा पडदा फाटला असता आणि पू आला असता. मग आम्हाला खूप जास्त टेन्शन आलं की आम्ही लगेच घेऊन जायला पाहिजे होतं, पण बरं झालं लवकरच गेलो. मग इथे थोडंसं आवरलं आणि खिचडीच बनवली, कारण खुशू काय ऐकत नव्हती म्हणून. बाय.